बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये कृषिकमध्ये आपण समोर आलो आहे. येथे शतावरीचा आपल्याला डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट आहे. या प्लॉटबद्दल थोडक्यात येथे माहिती लिहिलेली आहे. वाण कोणता आहे, कधी त्याची प्लांटेशन डेट आहे आणि क्रॉप पिरियड किती दिवसाचा आहे. परंतु याच्याबद्दल थोडीशी अधिक माहिती आपण या येथे जे प्रतिनिधी आहेत कृषिकमध्ये त्यांच्याकडून घेणार आहोत. मॅडम, आपलं नाव?
माझं नाव श्रुती होनकळस. मी ॲग्री कॉलेजची स्टुडंट आहे. थर्ड इयरला आहे मी सध्या.
ओके.
हे जे क्रॉप बघताय तुम्ही, हे शतावरी, ॲस्पॅरागस रेसिमोसस, हे लिलिएसी फॅमिलीमधलं क्रॉप आहे.
हम्म.
हे मेडिसिनल प्लांट म्हणून यूज केलं जातं.
हम्म.
सध्या मार्केटमध्ये भरपूर डिमांड आहे याला.
हम्म.
आणि डायबिटीज, इंटेस्टाईनचं detoxification, blood purification, cough, stress कमी करण्यासाठी हे क्रॉप वापरलं जातं.
हम्म. ओके.
हे crop one point five to two ton per acre yield देतं तुम्हाला.
ओके.
आणि एकदा लावलं की आठ ते दहा वर्ष जमिनीत हे क्रॉप टिकून राहतं.
हम्म, हम्म.
दरवर्षी एका सीझनमध्ये चोवीस हार्वेस्टिंग येतात.
हम्म.
सहा वीक तुम्ही हार्वेस्टिंग करू शकता याचं. इंडिजिनियस ओरिजिनचं क्रॉप आहे हे.
हम्म.
आणि ह्याचे जे हे कोंब आहेत का नाही, हे कोंब मार्केटमध्ये पाठवले जातात. या कोंबांपासून पावडर वगैरे केली जाते. शतावरीचा कल्प वगैरे वापरला जातो. आणि त्याचे जे फ्रूट दिसत आहेत त्याच्यापासून ऑइल एक्स्ट्रॅक्शन केलं जातं आणि त्याच्या पानांची भाजी केली जाते.
मॅडम, दोन जे रो आहेत, दोन रो मधलं लॅटरल मधलं डिस्टन्स आणि दोन प्लांट मधलं distance.
Plant to plant distance इथं टू फीट ठेवलेलं आहे आणि रो टू रो डिस्टन्स इथं चार फीट ठेवलेलं आहे.
ओके. याची प्लांटिंग केल्या जाते की सीडच्या थ्रू?
ह्याची सीडलिंग असतात. याची सीडलिंगपासून हे लावलं जातं. सीडपासून सीडलिंग तयार केले जातात. तीन महिन्यांनी हे सीडलिंग लावायला येतात. तीन महिन्यानंतर लावले की एक वर्षाने याचं हार्वेस्टिंग चालू होतं.
ओके. शतावरीच्या ज्या व्हेरायटी आहेत त्या वेगवेगळ्या असतील ना, की याच्यामध्ये तेवढा रिसर्च नाही आहे सध्या?
हो, ह्याची स्पेसिस वेगळी आहे, ही शतावरी वेगळी आहे. ह्याची कोंब वापरले जातात. ही कोंब वर्गीय शतावरी, मूळवर्गीय शतावरी वेगळी झाली आणि क्लाइंबर शतावरी वेगळी आहे. त्याच्या स्पीसीज वेगळ्या वेगळ्या आहेत, पण जनेरा एकच आहे.
ओके. तर हे मूळवर्गीय नाही आहे.
नाही, ही मूळवर्गीय, ही थॉर्नलेस व्हरायटी स्पीसीज आहे. याला काटे नसतात. जी मूळवर्गीय शतावरी असते तिला काटे असतात.
ओके ओके मॅडम, या कंट्रोल कंडिशनमध्ये याचं याची जी फार्मिंग केल्या जात आहे किंवा जे डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट आज उभा केलेला आहे, तर हे ए आय ए आयमध्ये नाही ना?
नाही नाही, हा हा ए आयचाच प्लॉट आहे. ए आय वापरून तयार केलेले प्लॉट आहेत हे सगळे.
ठीक आहे. विदाऊट ए I J farming आता मोस्टली जे भारतामध्ये जी शेती होती ती विदाऊट ए आयच आहे.
ए आय होते.
ठीक आहे. ए I just आता इंट्रोड्यूस होत आहे. विदाऊट ए आयमध्ये याचं जे फर्टिलायझर किंवा वॉटर वगैरे काय रिक्वायरमेंट असते?
ॲक्च्युली ह्याला वा वॉटर खूप कमी लागतं, म्हणजे वॉटरची नीड जास्त नाही आहे. मुरमाड जमिनीत येऊ शकतं हे क्रॉप. आणि मुळात मूळतः ती औषधी असल्यामुळे तिला फर्टिलायझर, पेस्टिसाईड जास्त काही सुद्धा लागत नाहीत.
ओके
जर तुम्हाला क्रॉप असं ग्रो होऊ द्यायचं असेल तर तुम्ही चिकन मॅन्युअर, हॉर्स मॅन्युअर वापरू शकता.
ओके.
आणि नायट्रोजनचं जास्त रिकमेंडेशन नाही आहे तिला, पोटॅशियम आणि फॉस्फरसचं रिकमेंडेशन आहे.
ओके.
स्प्रेसाठी याला काही insect pest?
ते डिपेंड करतं डिपेंड करतं की कोणतं इन्सेक्ट आणि पे डिसीज आलेला आहे त्याच्यावर. अ, जास्त करून पल पर्पल स्पॉट वगैरे येतो तिच्या अ, ह्याच्यावर, म्हणजे कोंबांवर. त्याला तुम्ही प्रेफर्ड इन्सेक्टिसाईड वापरू शकता किंवा मग पेस्टिसाईड वापरू शकता.
ॲव्हरेज मॅडम मार्केटमध्ये काय रेट असते याला, काही आयडिया आहे का तुम्हाला?
ॲक्च्युली सध्या तरी म्हणजे बारामती ॲग्रोनं रिकमेंड केलेला rate fifty rupees per K G, पण इंटरनेटवरून जर तुम्ही इन्फॉर्मेशन काढली तर वाढत वाढत जाऊन तो two fifty to three hundred per K G होऊ शकतो याचा रेट.
या बॅनरवर मॅडम हे जे यील्ड लिहिलेलं आहे, average yield one point five to two ton, हे एवढ्या एरियासाठी आहे की हे वन एक
नाही नाही हे एकरी उत्पन्न आहे. दीड one point five ते टू टन एकरी उत्पन्न आहे याचं. एका एका एकरमधून एवढं यील्ड निघू शकतं तुम्हाला.
एकरी उत्पन्न आहे? ओके, आणि फिफ्टी रुपीजपासून ते टू हंड्रेड रुपीजपर्यंत.
व्हॅरीफाय होती याची प्राईस.
ठीक आहे, thank you.
Welcome.